आणि खऱ्या अर्थाने एक लोकनेता कसा असावा, सर्वसामान्याचा नेता कसा असावा, शेतकऱ्याचा नेता कसा असावा, शेतमजुराचा नेता कसा असावा, जनतेला न्याय देणारा नेता कसा असावा, तर बसवरावजी पाटील आपल्यासारखा असावा. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सुद्धा आपल्या प्रेमात पडलो.
उशिरा आले. आमच्यात एक म्हण आहे बावनकुळे साहेब, उर्दूमध्ये, देर आहे मगर दुरुस्त आहे. एक विकसित भारत म्हणून या देशाला कसं पुढे घेऊन जाता येईल, महत्वाचे जे प्रश्न आहेत, संरक्षण असतील, परराष्ट्र नीती असेल, उद्योगाच्या बाबतीमध्ये असेल, GDP वाढवण्याच्या बाबतीमध्ये असेल.
आता बातमी धाराशिव जिल्ह्यातनं. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उमरगा तालुक्यातील मुरुम इथं AI तंत्रज्ञान आणि भव्य शेतकरी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी धाराशिव जिल्ह्यातील आणि परिसरातील बहुसंख्येने शेतकरी वर्ग उपस्थित होता. श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना आणि शरण पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं AI तंत्रज्ञान शिबिर आणि भव्य शेतकरी मेळावा कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक 7 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात पार पडला.
मी आपल्याला विनंती करतो की बावनकुळे साहेब आज आपल्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी उशिरा आले. आमच्यात एक म्हण आहे बावनकुळे साहेब, उर्दूमध्ये, देर आहे मगर दुरुस्त आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळेला वेळ होतो त्यालाही सुद्धा एक महत्व आहे, एक वेगळा अर्थ आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या विचारानं, चांगल्या भावनेनं कितीही वेळ झाला तरी आपल्याला भेटावं, बोलावं, आपल्याशी संवाद साधावं अशा एका आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं रात्रीचे 10:30 वाजता आणि त्यांचा पूर्ण कार्यक्रम, खरं म्हणजे मी त्यांना मुंबईला भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं की आपल्या धाराशिव जिल्ह्यामधून आमचे काही मित्र आपल्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात आणि आपण त्यांना प्रवेश द्यावं, आपल्यामध्ये सहभागी करून घ्यावं, ही विनंती करण्यासाठी मी त्यांच्याकडे गेलो आणि ते तात्काळ म्हणाले त्यांना सगळ्यांना आपण प्रवेश देऊ. आणि मला म्हणाले मी धाराशिवला 7 तारखेला येणार आहे, मग मी त्यांना विनंती केलो की आपण 7 तारखेला यावं, आम्हाला आनंद होईल, आपण थोडं लोकांना मार्गदर्शन करावं, अशा प्रकारची विनंती त्यांना मी केलं. आणि त्यांच्या पूर्ण प्रोग्राममध्ये खरं म्हणजे एवढा मोठा प्रोग्राम आज उस्मानाबाद, उद्या जालना, परत बुलढाण्यापर्यंत जाणार आहे, त्यांना वेळ नव्हतो. आणि म्हणून एवढं सगळं वेळ झाले, वेळ प्रोग्राम अगदी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये असताना ते आवर्जून ते आज आपल्यामध्ये आले आणि त्यामुळं आम्हाला खूप मनापासूनचा आनंद आहे. आणि म्हणून त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वागत करूया ही विनंती आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. आपल्याला माहिती आहे की आज देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारत म्हणून या देशाला कसं पुढे घेऊन जाता येईल, या देशातल्या प्रत्येक महत्वाचे जे प्रश्न आहेत, संरक्षण असतील, परराष्ट्र नीती असेल, उद्योगाच्या बाबतीमध्ये असेल, जीडीपी वाढवण्याच्या बाबतीमध्ये असेल, त्या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आज काम करतायत, या देशाचं नेतृत्व करतायत आणि या देशाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न ते सातत्याने या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आज आपण सर्वजण अतिशय भाग्यवान आहोत की आज एवढं मोठं चांगल्या प्रकारचं नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या रूपानं आपल्याला आपल्या या देशाला मिळालेलं आहे.
आणि एक महत्वाचा चांगला विषय घेऊन आजचा हा कार्यक्रम होतोय. सुरुवातीलाच मी शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आपल्या कारखान्याबरोबर, VSI बरोबर आणि महायुती सरकार बरोबर शेतकऱ्यांचं ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी AIचा वापर करण्याचा जो निर्णय घेतला आणि त्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण सहभागी झाला, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार देखील मी मानतो. 20-25% आपलं उत्पादन वाढणार आहे किमान अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे नवीन तंत्रज्ञानाचा योग्य वापर होणं ही निश्चित काळाची गरज आहे.
यावेळी माजी मंत्री बसवराज पाटील, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, संघटन मंत्री संजय कौडगे, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन बापूराव पाटील, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष सुरेश बिराजदार, मिलिंद पाटील, नितीन काळे, संताजी चालुक्य, सुनील चव्हाण, संजय पाटील, मेहबूब पाटील, हेमंत कोलते, विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना संचालक दिलीप भालेराव, प्रकाश आष्टे, सुरेश गवसाने, रामकृष्ण पंत, खरोसेकर, मुरलीधर मुगळीकर, डॉक्टर चंद्रकांत महाजन, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट अनिल काळे, बसवराज धाराशिवे, शिरीष आप्पा उटगे, संगमेश्वर ठेसे, हनुमंत राचट्टे, सुनील माने, ॲडव्होकेट व्यंकट गुंड, संतोष बोंबडे, बलभीम पाटील, सिद्धेश्वर माने, राजेंद्र पाटील, ॲडव्होकेट सायराज टाचले, गणेश अंबर, मदन पाटील, सचिन पाटील, रफिक तांबोळी, महालिंग बाब शेट्टी, गौस शेख, योगेश राठोड, राजूभाई मुल्ला यांच्यासह उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाला उशीर हजर राहिल्यानं सर्वांची माफी मागून आपल्या भाषणाला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुरुवात केली आणि माजी मंत्री तथा लातूर ग्रामीण भाजपा जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत म्हणाले की मी सुद्धा तुमच्या प्रेमात पडलोय.
मी सर्वप्रथम तुमची सर्वांची क्षमा मागतो. मी वेळावरच येणार होतो, पण सकाळी 6 पासून एकही मिनिट थांबलो नाही, कुठे चहाही पिला नाही, तरी मला एवढा वेळ झाला. आणि हा वेळ केवळ आणि केवळ हा पूर्ण प्रवासामध्ये झाल्यामुळं तुम्ही सर्वांनी मला क्षमा करावी. मी तुमची हात जोडून माफी मागतो. खरं तर मला तुमचं आज खरं वाटतं की बसवरावजी पाटील आणि शरणजी पाटील यांच्यावरचं प्रेम, जरी बसवरावजी काही बोलले असाल तरी हे जे एवढं प्रेम या ठिकाणी दिसत आहे ना, हे माझ्यावर नाहीये, बसवरावजी पाटील आणि शरण पाटील यांच्यावर आहे. कारण शेवटी आयुष्यातलं जे संपूर्ण जीवन आहे बसवरावजी, आपण प्रत्येक परिवाराच्या सुखदुःखामध्ये या परिवाराच्या पाठीशी राहून या संपूर्ण परिवाराला सोबत घेऊन तुम्ही आपलं आयुष्य इथपर्यंत आणलं आहे. आणि समाज केव्हा मागे उभा राहतो, समाजाचा शेवटचा माणूस तेव्हाच उभा राहतो जेव्हा एखादा व्यक्ती समाजाकरता समर्पित असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी बसवराजजी आज हे प्रदर्शन मी जे बघितलं आहे की रात्री 11 वाजता टाचणी पडली तरी आवाज येतो, इतकं सायलेंट, आणि एकही व्यक्ती 11 वाजेपर्यंत या ठिकाणी उठत नाही आहे. हे खरं जर कमवलं असेल बसवराजी, ही तुमची प्रॉपर्टी आहे, हीच तुमचं त्या ठिकाणी, हेच तुमची खरी प्रॉपर्टी बसवराजी आहे. हा कारखाना तुमची प्रॉपर्टी नाही आहे, हे प्रेम तुमची प्रॉपर्टी आहे. आणि खऱ्या अर्थाने एक लोकनेता कसा असावा, सर्वसामान्याचा नेता कसा असावा, शेतकऱ्याचा नेता कसा असावा, शेतमजुराचा नेता कसा असावा, जनतेला न्याय देणारा नेता कसा असावा, तर बसवरावजी पाटील आपल्यासारखा असावा. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सुद्धा आपल्या प्रेमात पडलो.
कारण मला संजय कोडगे सांगत होते, किरण पाटील सांगत होते, भाऊ 10,000च्या वर लोक आहेत, कसं होईल काय होईल. मी म्हटलं काळजी करू नका, बसवराजजी पाटील जोपर्यंत लोकांना घरी जा म्हणत नाही तोपर्यंत कोणी घरी जाणार नाहीये. त्यामुळं आपण किती वाजले तरी कार्यक्रमाला जाऊ. मला आज तुमच्यावर अभिमान आहे, तुमच्या सर्वांवर अभिमान आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, NTV news Marathi.